माणगावमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करण्याचा डॉ संजय माळी यांना पहिला मान. कोकण आयुक्त डॉ विजय सूर्यवंशी. येताना रस्त्यावरून महामार्गावरून वळण घेतला आणि हे हॉस्पिटल नजरेत भरले. मला वाटले दोन मजल्यांचे हॉस्पिटल असेल, पण माणगावमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करण्याचा पहिला मान डॉ संजय माळी व डॉ वर्षा माळी यांना मिळाला असून सुरुवातीलाच त्यांचे अभिनंदन करतो, असे गौरवोद्गार कोकण आयुक्त डॉ विजय सूर्यवंशी यांनी काढले. माणगाव नगरीत गेले तीस ते पस्तीस वर्षांपासून डॉ संजय माळी हे हाडाचे निष्णात डॉक्टर असून हाडांच्या रुग्णांना चांगल्या प्रकारे सेवा देत आहेत. डॉ संजय माळी व आयुर्वेदिक कन्सल्टिंग सायकोलॉजी डॉ वर्षा माळी यांनी माणगावमध्ये मोतीराम प्लाझाच्या पाठीमागे मुंबई गोवा महामार्गालगत doctor Mali orthopaedic and multi speciality हॉस्पिटलची अद्ययावत व सुसज्ज अशी भव्य इमारत उभारली आहे. या हॉस्पिटलचे उद्घाटन रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता कोकण आयुक्त डॉ विजय सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थितांना डॉ सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन करून डॉ संजय माळी व डॉ वर्षा माळी यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास डॉ आरती सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी प्रशाली दिघावकर, उपजिल्हाधिकारी प्रियांका आयरे, उपविभागीय अधिकारी माणगाव डॉ संदीपान सानप, उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, दिलीप माळी, माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, राजिपचे माजी सभापती ज्ञानदेव पवार, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, मुख्याधिकारी संतोष माळी, सामाजिक कार्यकर्ते संजय अण्णा साबळे, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, संदीप खरंगटे, लोकशिक्षण मंडळ आबोली अध्यक्ष चंद्रकांत बाईत, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर नितीन बामगुडे, माणगाव नगरपंचायतीच्या महिला व बालकल्याण समिती सभापती Nandini Bamgude, doctor Madan Nikam, doctor Gautam Raut, doctor Baburao Shinde, doctor Sawant, doctor Sneha Raut, डॉ नगरसेवक अजित तारलेकर, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर अलीभाई यती यतीनमनी, doctor Abasaheb Patankar, doctor Santaji Yadav, doctor Waz, केंद्रप्रमुख शंकर शिंदे यांच्यासह माणगावमधील डॉक्टर्स, वकील, व्यापारी, शिक्षण आदी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉ संजय माळी व डॉ वर्षा माळी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शुभेच्छापर मार्गदर्शन करताना डॉ विजय सूर्यवंशी पुढे म्हणाले, मी रायगड जिल्हाधिकारी असताना मला पाच सहा वर्षापूर्वी दिलीपचा फोन आला. त्यांनी सांगितले, डॉ संजय व वर्षा तुम्हाला भेटायला येणार आहेत. त्यांचं काहीतरी काम आहे. हॉस्पिटलबद्दल जमिनीची काहीतरी विषय आहे आणि त्यांना हॉस्पिटल उभारायचं आहे. मी त्यावेळी विचार केला की माणगाव हे रायगड जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाण असून मुंबई गोवा महामार्गावर हे गाव वसलेले आहे. या महामार्गावर अपघात घडल्यास रुग्णांना पनवेलला हलवावे लागते. या भागात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नसल्यामुळे डॉ संजय माळी व डॉ वर्षा माळी या दोघांची इच्छा असल्यामुळे या हॉस्पिटलचा प्रश्न मार्गी निघाला. सर्वप्रथम मी डॉक्टर संजय माळी व वर्षा माळी या दोघांचे मनापासून अभिनंदन करतो. खूप सुंदर व छान असे हॉस्पिटल उभारण्यात आलेले आहे. माणगावकरांच्या सेवेत हे हॉस्पिटल आजपासून रुजू होईल आणि मला खूप आनंद आहे की डॉक्टर संजय एक गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये शिकले आहेत आणि तेथे सात विषयांमध्ये टॉपर होते. त्यांनी एम एस अभ्यासक्रम कवर केले. ते सुवर्णपदकाचे मानकरी ठरलेले आहेत. त्यांच्या पत्नी डॉक्टर वर्षा माळी व आयुर्वेदिक व सायकोलॉजिस्ट डॉक्टर आहेत. त्यामुळे दोघांची जोडी एकदम योग्य आहे. असे दोघांच्या सहकार्याने माणगाव नगरीत चांगले मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभे राहिले आहे. प्रत्येक डॉक्टरच्या मनात असते की आपले सुसज्ज असे हॉस्पिटल असावे. आज डॉक्टर संजय माळी व डॉक्टर वर्षा माळी यांनी हॉस्पिटल साकारल्याने त्यांचे व त्यांच्या आईवडिलांचे स्वप्न साकार झाले आहे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.